लांब सडक रान जणू काही हॉलिवूड, हिरो शेतकरी झक मारते बॉलिवूड, म्युझिक हाय जोरात, नाचतो या तोऱ्यात, वावर पावर फिक्स आहे.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Rock on Sutarians YouTube चॅनलवरती. आणि आज आम्ही एका लग्न समारंभामध्ये आलेलो आहे नालासोपारा येथे. तर आम्ही सर्व भाऊ मंडळी इकडे जमलेलो आहे. तुम्हाला दिसतच असेल, हे बघा आमचे जे एडिट करतात आमचे चांगले गुरुजी आणि तिथे बसलेले आहेत समीर सुतार, हे आमचे गायक शुभम सुतार, प्रणल मिस्त्री आणि आमचे इतर भाऊ मंडळी हे बघा. तर आमच्या अशा व्लॉगमध्ये आम्ही आज भेटलेलो आहे आणि लग्न झाल्यावरती आम्ही असा एक फिरायचा प्लॅन सुद्धा केलेला आहे. तर आम्ही थोड्या वेळात निघू आणि खूप सारी धमाल आम्ही करणार आहे. तर आम्ही तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवू, आमच्या व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा.
इथे आमचा लोकल बॉय आहे शैलेश मोरे, तो आम्हाला इकडचे स्पॉट्स दाखवणार आहे.
हा आम्हाला सगळे स्पॉट इकडचे फिरवणार आहे. पहिले आम्ही डीमार्टमध्ये जाणार आहे आणि खूप काय काय वस्तू घेऊ, XYZ काय घेणार आहोत, काय पण असेल ते घेऊ. तर आमच्या व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि आमच्या व्हिडिओ बघा तुम्ही आणि एन्जॉय करा.
चला मग भेटू पुढे.
आवाज होणार ना? तसंच नवरा बायकोचं नेहमीच पटते असं नाही, कधीतरी अनबन होते, उचनीच होते. आता उचनीच झाल्यानंतर बायका या फार बडबडे असतात, खूप बडबड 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 करायला लागतात. आता आणा कोण तिचा भाऊ नाही, साडी आणा, बर्गर आणा, डाळ आणा, तेल आणा, दूध आणा, भाजी आणा, हे ते चालू झालं. आता या आणा आणा इकडे पण भाग आहे आणि ते आणलं पण भाग आहे. नाही आणलं तर या बायका घरामध्ये महाभारत घडवतात. मला 25 वर्षाचा अनुभव आहे. बऱ्याच जणांना
दीपक पडवेकर चोमू बनून आलेले आहेत आज लग्नाला, एकदम बघा कसे चिकने बनून आलेले आहेत.
चिकने
हा कवळा माणूस.
कवला
हा? आणि आता Rock on Sutarians मध्ये त्यांचा बॅनर छापण्यात आलेला आहे आमच्यासोबत. तर मोठे झाले शेठ, 100 रुपये मेंबरशिप देऊन.
100 रुपये मेंबरशिप देऊन.
तर मंडळी आता आम्ही लग्न मंडपातून बाहेर आलेलो आहे आणि आता आम्ही प्लॅन करत आहे कुठेतरी फिरायला जायला. आणि हे बघा आम्हाला नारळ सगळ्यांना भेटवून म्हणून दिलेले आहे. तर आम्ही आता फिरायला चाललेलो आहे. हे इथे लग्न हॉल होत आहे बघा. तर आता आम्ही कुठेतरी फिरायला जात आहे. तर बघूया आता आम्ही प्लॅन करतोय. तर कुठे जायचं आता, काय कुठे जायचं आपण सांग जरा.
मॉलमध्ये जाऊया, कॅपिटल मॉल जवळ आहे, कॅपिटल मॉलला जाऊया.
मॉलमध्ये तर तर आम्ही आता इथे एक मॉल जवळ आहे, कॅपिटल मॉल म्हणून, तर आम्ही जात आहे.
तर बबलूकडे पण जायचं आहे, बबलू बोलला घरी या.
तर बघूया आता म्हणजे घरी तर आम्ही त्याच्याकडे जाऊन हे सर्व नारळ आता त्याला देऊ चटणी करायला.
सर्वांनी नारळ घेतलेत बघा हातात, सर्वांच्या हातात.
त्याला तर खूप लांब जायचं आहे, तर हे एवढं ट्रॅव्हलमध्ये घेऊ नाही शकत, तर आम्ही हे त्यांना देऊन टाकू.
पाखरं दिसतायत?
पाखरं दिसतायत ना रे, पाखरं दिसतायत. हो का, जादू जादू एका हातावर नारळ आणतो बघा. एका हातावर. ए, आता
इथे पाणी, इथे पाणी, खोदा खोदा,
इथे गटरा खाली, गटरा खाली.
गटरे खाली.
ए, आता हे नारळ घेऊन जाऊया मॉलमध्ये. आणि मॉलवाले सगळे मॉलचं पाणी, मॉलवाला घाबरून जाते, म्हटलं तोडफोड करायला आले जाते.
पाणी
ए, समीरला पाळणा आणलेला आहे बघ.
पहिल्या दिवशी
कुठली पाहिजे बोल. ए, समीरदा, समीरदा, कुठली पाहिजे?
रेड साडी कॅमेरा बिचारा चाललेला आहे, चालत पुढे पुढे.
ए, अरे इकडे थांब.
समीरला इकडची आवडली वाटतं.
लिपस्टिक लावला नाही.
जटा घे सॉरी. ए नाही रे, समीर जाण्यासाठी तो तिकडे पोरगा पुढे उभा आहे.
बिझी आहे माणूस, चॅटिंग करतोय, चॅटिंग करतोय, चॅटिंग येतो बघ, काहीतरी करतोय.
हे बघ.
माहिती आहे लगेच.
हे सगळ्यांना पैसे पाठवते, 500 500.
500 500 रुपये पगाराची पार्टी देते पहिले.
पैसे मागते सगळ्यांना पोरांसाठी.
हे नको, आम्हाला मॉलमध्ये नेतो ना, तिथे खर्च करा आमचा.
हो बस.
हे सर्व भावंड आम्ही सर्व खूप महिन्यानंतर भेटलोय आणि सर्वांची मस्ती चालली आहे एकमेकांसोबत.
रामश्याम कुठे आले बाहेर? रामश्याम दोघं.
हे दोघं रामश्याम.
ए, बरं आहे ना?
हे बाबा नको, हे त्यांचा इलाका नको, हे त्यांचा इलाका बाबा.
ए, पोरगी आहे ती, येड्या. कुत्रे आहे ती, ए, पोरगी.
दोघं आले.
ए, कलिंगड घ्या, कलिंगड.
कलिंगड कसा दिला काका?
समीर दा, समीर दा, ए समीर दा, स्पॉन्सर.
सगळ्यात कमचूस माणूस.
ए बाबा, ए, नको, नको, ए,
आम्ही नाही, आम्ही नाही.
याला कधी पण आम्ही फिरायला जातो, समीर दादा सोबत असला ना की आमच्यामध्ये काय होतच होतो. आता आम्ही परत रस्ता चुकलो, एवढा चालून आला परत आम्हाला मागं जायला लागलं. स्टेशनचा रस्ता आम्ही चुकलो. तर ह्याच्यामुळे आम्हाला नेते पुढे पुढे ह्याच्या मागणं मागणं चालले आहे. काय या माणसाचा विनोस्टरी चेहरा तुम्ही लक्षात ठेवू नका कधी, फक्त आमचा चेहरा लक्षात ठेवा. काय झालं?
हा, तुम्ही आमच्या प्रिव्हियस ब्लॉग मध्ये सुद्धा बघितलं असणार.
बघा काय करतो हे ना,
हे बघा जोडपं चाललं
हे असे चाले करतात.
म्हणून आम्ही कुठे घेऊन नाही जातो.
म्हणजे ना आम्ही आहे ना, म्हणून मी आहे ना कुठे घेऊन जात नाही. बबल्याच्या घरी पण जायचं आता आपल्याला, माहिती आहे.
बबलू बोलतो की ह्या दोघांना सोडून तुम्ही सर्वांनी या.
यांचं विचित्र दिसतं त्यांचे. फायनली आम्ही आलेलो आहे मॉल. हे बघा गँग इकडे उभी राहिलेली आहे. आता विचार करते आतमध्ये जाऊ की नको, कारण की सिक्युरिटी आतमध्ये सोडल का नाही काय माहिती नाही, एवढं नारळ हातात बघून. तर आता आम्ही आतमध्ये जात आहे. थोडं कसं तरी वाटतं एवढे नारळ बिरळ हातात घेऊन जायला. लग्नवाले तर दिला तर काय नाही पण नाही बोलू शकत त्यांना, तो एक प्रकारचा मान आहे शेवटीला. तर आम्ही आता जात आहे आतमध्ये. तर बघा तुम्ही, चेकिंग होत आहे इथे. या या सगळे या वरती या.
हा मॉल फिरण्यासाठी आलेलो आहे आणि हा आम्ही शोरूम, डिजिटल शोरूम आता आम्ही पूर्ण एक्सप्लोअर केलेला आहे. हा खूप छान वाटले. कितीतरी फोन, किती प्रकारचे फोन आम्ही बघितले, लॅपटॉप, सर्व मशिनरीज. आणि हा बघा, हा एक नंबरचा बिनलाजेचा माणूस, कुठे पण जातो, घुसतो. आता इथे सेल लागलेला आहे, तर तिथे जायचा प्लॅन चालला आहे आमचा. तर आम्ही विचार करतो जाऊया. खूप मजा येते हा मॉल बघताना. दोघांच्या इकडे काहीतरी वेगळंच चाललंय.
वरती चला.
हे बघा, तर आमचं हे बघा, सगळे खुश आहेत, सगळे मित्रमंडळी. एक नंबर मजा. काय शुभम, मजा येते का?
एक नंबर.
कसं वाटते फिरून? इथं भरपूर गँग.
चाललोय आम्ही टाइम झोन मध्ये गेम्स खेळायला.
आता आम्ही जाऊ वरती गेमिंग टाइम झोन मध्ये. आम्ही आता गेम खेळणार आहे भाई, लय मजा येणार आहे.
मचाने के लिए जा रहे हम लोग.
मला भीती वाटते याच्यावरती, मला भीती वाटते. काय फिलिंग आहे यार, एक नंबर मजा येते.
नारळ घेऊन चाललोय.
नारळ जिकडे जाऊ तिकडे नारला नारलाव गेम आहे सगळा, नारलाव काय सगळा नारलाव गेम आहे बस, बाकी काय नाही.
मांडवा जाओगे? खेड मांडवा.
बेटा तुमको छोड़ देते हैं,
चलो जा बस.
नक्की मार खावलं.
नारळ ठेव पुढे, नारळ नारळ ठेव, नारळ.
पडवकर, ओ पडवकर.
गाईस, तर आमचा पिझ्झा आलेला आहे. तर तुम्ही बघत आहात, 4 पिझ्झा मी ऑर्डर केलेले होते, ते आता ऑर्डर झालेले आहे. तर एक माणूस तिकडे बसला आहे, त्याला इकडे घेतोय.
तो येत नाही.
ए समीरदा, ये ना इकडे.
त्याला आम्ही वांद्यात टाकले.
ए ते फ्लेक्स टाका, काय बोलतात त्याला दादा, ते काय बोलतात त्याला, ते वरती टाकतात ना ते, okay, ते मसाले टाका वरती.
Peri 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 peri.
नारलाव दे माहिती सगळा नारलाव ऑर्गॉन काय टाका, हा यम्मी यम्मी पिझ्झा.
Oregano seasoning, oregano seasoning. हे बघा कसं
ओ बंधू, आमची शेफ
चिली आहे ते.
पिझ्झा पार्टी, पिझ्झा पार्टी आमची जोरात चाललेली आहे. फर्स्ट टाइम सोबत बसून खात आहे आम्ही. देवाचा आहे, काय करू नको, कंदर करू नको इथे, तुझी पण कंदर होईल. तो डोक्यात हे बाबा, उचला ना. हे समीरदा बाबा, ये ना, ये ना इथे.
पोरं आमची पिठला भाकर खातायत. बघा कशी पिठला भाकर खातायत ती. चटणी लावून ती पण लाल लाल चटणी लावून सुद्धा.
सॉस, सॉस, चटणी, हा चटणी.
सॉस नाही, चटणी, चटणी आपल्या भाषेत चटणी.
हा बघ, भाकर ही मोठी भाकरी घातलेली आहे.
हे मोठी भाकरी आणि त्याच्यावरती पिठलं. पडवकर बघा बोट चुकून खातोय आनंदाने. ही सर्व पोरं लग्नाला जेवून सुद्धा बघा कशी बोट चुकून खातात. हे बघा बुवा इथे बसलेत, हे कांद्यासोबत खातायत. आणि तिथे दोघ जण समीर आणि सार्थक. प्रत्येक टेबलावरती नारळ, प्रत्येक टेबलावरती नारळ ठेवली नाहीत.
ए भाई, एकटा घेऊन गेला तो.
इथे पण दोन, इथे पण, इथे ते पाच.
अरे तो खात नाही.
चला मग आपण खाऊ, नंतरला भेटू.
मॉल फिरून झालेला आहे, तर आता मी घरी जातोय. तर म्हणजे बबलूच्या घरी जायचा प्लॅन झालेला, तर ते पूजा करायचा आहे, त्यामुळे आता आम्ही घरी जातोय. तर आता आम्ही इथून निघतोय. Bye bye mall, bye bye. आता आपण बाहेर भेटूया, मला घरी जायचं आहे इथून. फायनली आम्ही आता दादाच्या घरी पोहोचलेलो आहे आणि मस्त निवांत सगळे बसलेलो आहे, चहा वगैरे पिऊन.
आता जरा बरं वाटते आम्हाला. दादा तुम्हाला दाखवतो जरा. हा विजू दादा, ज्याला आम्ही उत्सुकतेने भेटायला आलेलो आहे.
आमचे तात्या.
आमचे तात्या, आमचे अध्यक्ष, आमचे सल्लागार, आमचे अध्यक्ष, आमचे सर्व काही रॉकॉन सुतारांचे मेन, जे आम्हाला काही ना काहीतरी नवीन आयडियाज देत असतात, त्यांच्याकडून आम्ही सल्ले घेत असतो नेहमी.
रॉकॉन सुतार
आज बबलू आता मजबूत सोय करतोय भाई, बिलकुल बिलकुल जबरदस्त भाई. चाय, आंबा, मँगो आला, भाई मजा आहे भाई.
या घ्या पिया.
चेस.
Cheers, bro.
काय काय खाल्लं सूरज?
अरे भरपूर काय खाल्लं भाई आज दिवसभर. एवढा काय काय खाल्ला नाही म्हणजे मी आता विसरलो भाई सकाळपासून.
मजा आली पण आज.
जाम जाम एवढी मजा केली ना भाई, सर्व पोरं एकत्र येऊन. असंच आपण प्लॅन करू एक महिन्यानंतर कधीतरी. आता बरं आपला प्लॅन झाला शिर्डीला जायचा, तेव्हा पण तुम्हाला हे ब्लॉग बघायला भेटेल नक्की. तर आम्ही शिर्डी आणि अजून पण काही स्पॉट आहेत आम्ही इथे डिसाईड केलं आहे, ते आता बसून आम्ही प्लॅनिंग करत आहे.
तेच प्लॅनिंग करतोय ना आता.
ऑलमोस्ट डिसाईड झालंच आहे, फक्त आता नेक्स्ट मंथ आम्हाला जायचं आहे. ते पण ब्लॉग्स येतील तुम्हाला, तर तोपर्यंत तुम्ही बघा आणि एन्जॉय करा.
तिथे प्लॅनिंग चालू आहे.
बघा तिकडे सिरियस विषय चालला. ए विजयला आपण काय आधी तो सेल्समॅन दिसत होता, आता विन झाला ना फेरीवाला भैया दिसतोय.
काय विकतोय? कांदे विकतोय.
आयडी देतोय, आयडी दारू विकायची आयडी कुठे गेला बघा.
म्हणून ठीक आहे,
ते आयडी आयडी दे. बाहेर बघत ना, हाकलते त्याला. ए बाय अंदर क्यों आया रे तू?
चला, हे 7:15ची आहे ना? चला.
तो आता विन करेल, मग परत बोलेल सेल्समॅन.
अरे बरं वीस गेला, मला तू सेल्समॅन आला.
हा का?
हा ते थम्सअप दे.
6:15.
पडवकर उभे का असे चिकने वाटतं जरा.
बडोदा चिकना चिकने
मग
म्हणजे फुल शेविंग.
कालच रात्री केला सगळा सेविंग.
केले माहिती आहे.
का का आता बोल का?
5 दिवस झाले, 5.
एवढं फरक
ए, थांब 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 थांब, इकडे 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 इकडे. हा, हे काय झालंय? हे काय झालंय? हे दादा,
काम आहे, हे तुझंच काम आहे.
मित्रांनो, इथे सर्व गप्पा चालल्यात. आता आम्ही थोड्या वेळात निघू.
जा.
चार मधलं तुझी.
सूरज.
याला कॅन्सल करा.
फक्त एकच
हे पण आपली जेवायची सोय भाई हॉटेलमध्ये करणार आहे.
कोण?
समीर.
समीरला त्याला बोल पहिला 70 रुपये पाठवायला तुझे.
लढतो ना खाना तो जुईनगर.
ए.
वा.
तुझ्या जवळच आहे.
वा वा वा.
70 रुपये दे, नंतर हॉटेलला नाही आम्हाला जेवायला.
पहिला पिझ्झाचे पाठव 70 रुपये.
70 रुपये पाठव.
चिकू बाई किती काढतात आम्ही खात नाही.
शेंगा तशाच घेऊन.
एक दिवस इथं आम्ही इथून काढले, इथून काढल्या होत्या. आणि समोर काठी आणली मोठी आणि इकडे फांद होती, ती पडली, ती फांदी इथून आत घातला आणि 10-15 काठी टाकल्या. हा? या वरती तिकडच्या या साईडच्या मी 10-15 काढलेल्या, 20 एक काढल्या. मस्त आहे पण त्या.
चला निघूया.
चला निघूया.
कोणत्या काढत भरपूर आहे.
अँगल बरोबर होता काय?
हे बिजू, इथे चिकू काढत असले तर ते काढतो पोरांना आपल्या ह्या इथे आतला.
चला तर मंडळी, आजचा हा ब्लॉग इथे एंड होत आहे आणि आमच्या तुम्ही खूप एन्जॉय केला असेल असे अपेक्षा करतो आणि आजचा ब्लॉग इथे एंड करतो. तर आमच्या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर धन्यवाद, भेटूया लवकर. बाय.